शेगावात होळीचे पूजन, श्री गजानन महाराज संस्थानमध्येही होळीचा उत्साह. होळी रे होळी पुरणाची पोळी असे म्हणत आनंदाने साजरा केला जाणारा हा सण रंग, उत्साह आणि एकोपा वाढवणारा असतो. बुलढाणा जिल्ह्यातही होळीचा उत्साह शिगेला पोहोचला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही शेगावच्या श्री संत गजानन महाराज संस्थानमध्ये मोठ्या थाटामाटात, जल्लोषात आणि पारंपरिक पद्धतीने होळी साजरी करण्यात आली. लहानग्यांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनीच या सणाचा आनंद लुटला. संस्थानसह शेगाव शहरातील धनगर नगर, शिवनेरी चौक, गांधी चौक सह ठिकठिकाणी होळी पेटवण्यात आल्या. स्त्रियांनी होळीचे मनोभावे पूजन करून नैवेद्य अर्पण केले. यानंतर सर्वांनीच गाण्याच्या तालावर ठेका धरला. गुलाल आणि रंगाच्या सानिध्यात हास्य विनोद आणि नृत्याच्या लयीत शेगाव जल्लोषमय झाला. एकोप्याचा, आनंदाचा आणि रंगोत्सवाचा हा सोहळा कोळी बांधवांसाठी वर्षानुवर्ष परंपरेचा भाग राहिला आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.